स्वप्नात गणपती दिसण्याचा अर्थ काय आहे जाणून घ्या. स्वप्नशास्त्र काय सांगते? तुमच्याही स्वप्नामध्ये गणपती दिसले असतील तर बघा. जर तुम्हाला अलीकडे स्वप्नात भगवान गणेश दिसले असतील तर हे खूप शुभ संकेत असू शकते. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात गणपती दिसणे हे जीवनातील सकारात्मक बदल, यश आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. सत्तावीस ऑगस्ट रोजी बुधवार देशभरात गणेश चतुर्थी हा सण सुरू होत आहे. हिंदू धर्मात भगवान गणेश यांची विघ्नहर्ता आणि मंगलकर्ता म्हणून संबोधले जाते. प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजाने होते. असे मानले जाते की जर स्वप्नात गणपती बाप्पाचे दर्शन झाले तर हे अत्यंत शुभ संकेत मानले जाते. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात दिसणारे दृश्ये आपल्या जीवनात येणाऱ्या घटनांचे संकेत देतात. स्वप्नात गणपती कोणत्या रूपात दिसेल याचा अर्थही वेगवेगळा असतो. चला जाणून घेऊया विविध परिस्थितीमध्ये स्वप्नांचा अर्थ काय असू शकतो. जर तुम्हाला स्वप्नात गणेशजींना शांत मुद्रेत बसलेले पाहिले तर याचा अर्थ असा की तुमच्या जीवनात शांती आणि स्थिरता येणार आहे. हे तुमच्या सर्व प्रयत्नांना यश मिळेल आणि तुम्हाला तुमच्या कार्यात यश मिळेल याचे संकेत आहे. तुम्हाला धैर्य आणि शांती राखण्यासाठी प्रेरणा देतो. स्वप्नात गणपती उभे असलेला पाहणे अत्यंत शुभ मानले जाते. हे तुमच्या जीवनात नवीन सुरुवात होणार असल्याचे संकेत आहे. त्यामुळे तुम्हाला लवकरच एखादे नवीन कार्य, नोकरी किंवा व्यवसायात यश मिळणार आहे. हे तुमच्या जीवनातील प्रगती आणि विकासाचे प्रतीक आहे. नाचणाऱ्या गणेशजीचे स्वप्न पाहणे हे खूप आनंद आणि उत्साहाचे प्रतीक आहे. हे दर्शवते की तुमच्या जीवनात लवकर एखादा मोठा उत्सव किंवा आनंदाचा प्रसंग येणार आहे. हे स्वप्न सांगते की तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्ही तुमच्या ध्येयाच्या जवळ आहात. स्वप्नात सिंदूर किंवा लाल रंगाचे गणेशजी दिसणे हे तुमच्या जीवनातील साहस, शक्ती आणि समृद्धी दर्शवते. हे स्वप्न सांगते की तुम्ही तुमच्या अडचणीशी लढण्यास सक्षम आहात आणि तुम्हाला लवकर आर्थिक लाभ होईल. हे तुमच्या जीवनात सौभाग्य आणणारे आहे. गणेशजींना मूषकावर स्वार पाहणे हे तुम्हाला तुमची बुद्धी आणि विवेक वापरण्याची गरज असल्याचे संकेत आहे. हे सांगते की तुमच्या आव्हानांना तुम्हीच्या समजुतीने पार पाडू शकता. तुमचे निर्णय विचारपूर्वक घ्यावे. जर तुम्हाला स्वप्नात गणेशजींना लाडू किंवा मोदक खाताना पाहिले तर हे अत्यंत शुभ संकेत आहे. हे दर्शवते की तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि धनवृद्धी होईल. हे स्वप्न सांगते की तुमची मेहनत लवकर गोड फळ देईल. ज्योतिषशास्त्रानुसार भगवान गणेश यांचे स्वप्न शुभ समाचार, सौभाग्य आणि समृद्धीचा संदेश घेऊन येतात. हे स्वप्न देखील प्रतीक आहे की तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल होणार आहे. मित्रांनो, आता गणेशजीचे दिवस चालू आहे आणि आता गणपती बाप्पा स्वप्नामध्ये दिसणं हे खूपच शुभ आहे. ते कशा पण अवस्थेत दिसणं म्हणजे तुम्ही खूप भाग्यवान आहे. जो भाग्यवान आहे त्याच्याच नशिबामध्ये बाप्पा येतात. तुमच्या पण आलेत का? comment करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा.